नमस्कार. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आपल्या राज्याच्या काही भागामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. साहजिकच अवकाळी पाऊस आणि या गारपिटीमुळे आपल्या राज्यामधल्या काही भागातल्या शेतकऱ्यांचं आणि शेतीचं नुकसान सुद्धा झालं. आणि जेव्हा असं नुकसान होतं, विशेषतः नैसर्गिक कारणांमुळे असं नुकसान होतं, तेव्हा त्याकरता काही ना काही नुकसान भरपाई शासनाकडनं देण्यात येते. त्या संदर्भात एक महत्त्वाचा जी आर अर्थात शासन निर्णय नुकताच एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि या जी आर किंवा शासन निर्णयाचं महत्त्व असं की अशा नुकसान भरपाई करता जे निकष ठरलेले असतात त्या निकषापेक्षा वाढीव मदत देण्याचा निर्णय आता जाहीर करण्यात आलेला आहे. उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर जिरायत पिकांचं जेव्हा नुकसान होतं तेव्हा प्रति हेक्टर साडेआठ हजार रुपये मदत करण्याचा निकष आहे. मात्र या नवीन शासन निर्णयानुसार याच करता साधारणतः तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर आपल्यापैकी जे शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान झालेलं आहे किंवा व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी ज्या लोकांचे परिचित, नातेवाईक, मित्रमंडळी शेतकरी असतील आणि त्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्यांनी या शासन निर्णयाचा लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त फायदा घ्या. आपल्यापैकी ज्या लोकांना हा शासन निर्णय हवा असेल तो आपल्याकडे अगदी मोफत उपलब्ध आहे. आपल्या क कायद्याचा या चॅनलची जी ब्रॉडकास्ट लिस्ट आहे त्यामध्ये हा शासन निर्णय अगोदरच पाठवण्यात आलेला आहे. आपल्याला त्या ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये जर सामील व्हायचं असेल, हा शासन निर्णय हवा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे तिथे आपण व्हॉट्सॲप मेसेज पाठवून या शासन निर्णयाची मागणी करू शकता. आपल्याला हा शासन निर्णय अगदी मोफत पाठवण्यात येईल. तेव्हा या शासन निर्णयाची माहिती करून घ्या आणि जे लोक पात्र असतील, ज्यांचं नुकसान झालं असेल त्यांच्यापर्यंत हा पोचवा, जेणेकरून याद्वारे अधिकाधिक लोकांचं भलं होईल किंवा त्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग हा खुला होईल. धन्यवाद.